कंत्राटदाराचे चोरट्या पद्धतीने सुरू असलेले काम गट विकास अधिकाऱ्यांनीच बंद पाडले. उपअभियंता विजय माळी, बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंखे कारवाईच्या भीतीने हादरले. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे उर्वरित राहिलेले काम आज एका कंत्राटदाराने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. चोरी चोरी छुपके छुपके सुरू असलेला उद्योग समजताच सामाजिक कार्यकर्त्यांनी सदरचे काम बंद पाडले. जोपर्यंत चौकशी समिती रुग्णालयात येऊन काम बघत नाही तोपर्यंत काम करायचे नाही, काम बंद करा व इथून निघून जा असे खडे बोल कामगारांना सुनावण्यात आले. रेन हार्वेस्टिंगमधील कामाचे बिल गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात निघाले असताना आत्ता रेन हार्वेस्टिंगचे काम कशासाठी करीत आहात असा सवाल नागरिकांनी यावेळी विचारला आहे. यावेळी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना संपर्क करून या घटनेची कल्पना दिल्यानंतर गट विकास अधिकारी यांनी स्वतः फोनवरून कामगारांना काम बंद करण्याचे आदेश दिले. आज देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रेन हार्वेस्टिंगच्या कामासंदर्भात काही अधिकाऱ्यांनी पाहणी केली. अशी बातमी समजताच सामाजिक कार्यकर्ते किरण जगताप, रुपेश सुर्वे, डुबुले त्यांच्यासोबत अन्य कार्यकर्त्यांनी रुग्णालयामध्ये तातडीने पोहोचले. तोपर्यंत अधिकारी परागंदे झाले होते. रुग्णालयात रेन हार्वेस्टिंगचे काम सरकारी दप्तराप्रमाणे गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यातच म्हणजे त्यापूर्वीच पूर्णपणे बिल झालेले आहे व सप्टेंबर महिन्यात त्याची बिले निघालेली आहेत अशी माहिती समजून येत आहे. रेन हार्वेस्टिंगच्या कामासंदर्भात जर बिल निघाले असेल तर काम पूर्ण झाले आहे असा अर्थ निघतो. तर मग आज कवठेमहांकाळचा एक कंत्राटदार कशाचे काम करीत होता असा सवाल उपस्थित होत आहे. रुग्णालयाच्या स्लॅबवरती पाणी साठून राहते, ते पाणी काढून त्या ठिकाणी पाईप जोडून ते पाणी काढण्याचे काम प्लंबर करीत होते. तोपर्यंत सामाजिक कार्यकर्ते तिथे पोहोचून घटनास्थळी संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून फैलावर घेतले. याबाबत रुग्णालयाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप माने यांना संपर्क केला असता डॉक्टर माने हे ड्युटीवर असताना देखील आपल्या घरी सांगली येथे असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत त्यांना प्रश्न केला असता मी तातडीने देशिंगमध्ये येत आहे असे त्यांनी उत्तर दिले. जर सरकारी दप्तराप्रमाणे कामे पूर्ण झाली असतील तर कंत्राटदार कशाची कामे पूर्ण करीत आहेत असा सवाल उपस्थित होत आहे. या कामाची सखोल चौकशी करण्याचे आदेश गट विकास अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर उपअभियंता किशन साळुंके, शाखा अभियंता मगदूम, उपअभियंता विजय माळी यांच्यासोबत त्यांच्या विभागातील कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत हे स्पष्टपणे दिसून येत आहे. कंत्राटदार व अधिकाऱ्यांचे चोरी चोरी छुपके छुपके सुरू असलेली कामे कवठे महांकाळ तालुक्यात चर्चेचा विषय ठरलेली आहे.
चोरट्या वाटेने जात असलेल्या कंत्राटदाराला कवठे महांकाळ पंचायत समितीतील कोणता अधिकारी पाठीशी घालीत आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. चांगल्या चाललेल्या पंचायत समितीच्या कामामध्ये उपअभियंता विजय माळी यांनी खोडा घातला आहे, हे उघड झाले आहे. विजय माळी यांच्यावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता दिसून येत आहे, असे स्पष्ट संकेत सांगली जिल्हा परिषदमधून मिळून येत आहेत. याबाबत गट विकास अधिकारी त्यांच्यासोबत सर्व समितीतील सदस्य सोमवारी कामाची पाहणी करणार आहेत. जे काम जुने आहे ते नवीन दाखवून बिले काढण्याचा केलेला उद्योग सोमवारी चौकशी समितीसमोर उघडकीस येणार आहे. त्यामुळे उपअभियंता किशन साळुंखे, उपअभियंता विजय माळी चांगलेच हादरून गेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
काम कसं काय चालू आहे? काम बंद करा म्हणून सांगितले. काम बंद करा. जो कॉन्ट्रॅक्टर आहे ते येऊ दे. सीओ मॅडम आल्याशिवाय काम चालू करायचं नाही अजिबात. हां.
कामाची बिलं निघायला आणि कसं काय काम करायला तुम्ही?
तुम्ही कुठल्या गावचं? हां, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ.
तुम्हाला काम कोणी दिली, कोणी करायचं आहे?
ते साहेब आहे की तुषार मोळेकर.
काय नाव?
तुषार.
तुषार मोळेकर कॉन्ट्रॅक्टर आहेत का या कामाची? आज तारीख किती बघा बरं जरा मोबाईलवर बघून सांगा.
1 जून.
हां, 1 जून किती?
पाईप आता फोडून घातले खाली.
हं?
पाईप आता फोडून घातले खाली. सीओ याच्या आधी काम लगेच सज्ज करणार आहे.
हो. तारीख, वेळ, आपणच इन्चार्ज आहे का?
काम कसं चालू आहे? काम आज तारीख किती?
तारीख किती सांगा.
1 तारीख आहे ना? 1 तारीख आहे ना? 1/6/2024. परवा बातमी लावल्यानंतरच काम कसं चालू आहे?
तारीख किती म्हटलं?
पण तुमच्यावर चार्ज आहे ना आज? चार्ज आज तुम्ही खुर्चीवर बसलाय, आज तुमच्यावर चार्ज आहे ना?
माझ्याकडे चार्ज नाही.
आज तारीख किती डॉक्टर साहेब? पूर्ण सांगा, महिना कुठला?
तुमच्याकडे तुम्ही खुर्चीवर बसला का?
तारीख सांगा की.
नाही, त्यांनी सरांना फोन केला होता.
तुम्ही पण तुमच्याकडे चार्ज आहे, तुमच्याच घरात चालू आहे ना काम हे.
आजची तारीख सांगा, महिना सांगा आणि साल सांगा. तुम्ही तुमचं काम करा.
1 जून 2023.
आता वाजले किती?
10:30, 11:30.
11:30 वाजले. काम तुमच्या घरात चालू आहे म्हणजे तुम्ही विचारणा केली पाहिजे नाही त्यांना?
तुम्ही पेशंट म्हणून आला? आज तारीख किती?
1 जून.
2024.
24.
किती वाजले?
नाही, बरोबर आहे.
11:30.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्चार्ज मी नाही आहे.
11:34.
मी सेकंड इयर आहे. माझी
तुम्ही खुर्चीवर बसलाय ना, आम्ही विचारणार नाही तुम्हाला. तुम्ही खुर्चीवर बसला म्हणून तुम्हाला आम्ही विचारणार ना. तुम्ही बसू शकतोय का इथे येऊन? नाही बसणार. तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही बसला.
आज कोण अधिकारी आले होते का हे काम बघायला?
मग अशा
तुझे बांधकाम बघायला कोण अधिकारी आले होते का?
सरपंच साहेब आले.
हा?
सरपंच साहेब आले तेवढे.
आणि कोण आले?
आले होते काय? आणि दोघं तिघे कोण होते का?
आज तारीख किती?
आज तारीख 1 जून 2024.
वाजले किती?
वाजले 11:30, 11 वाजून 30 मिनिट.
यांचं नाव काय आहे? डॉक्टर साहेब यांना माहीत ओळखताय का तुम्ही?
नाही, आता सध्या नवीन आहेत ते, त्यांची माझी काही ओळख नाही.
इन्चार्ज आहे ना.
इन्चार्ज आता येईल.
नाही, मी नाही इन्चार्ज.
मग तुम्ही आज इन्चार्ज कुठे आहेत?
इन्चार्ज संदीप माने साहेब.
इन्चार्ज तर ह्याला व्हिजिट देऊन ह्याला गेलं, झेडपीला काम आहे म्हणून सांगितलं.
तिने रजा टाकली का आज?
नाही, रजा नाही, नाईट केलं त्याने. नाईटमुळे नाईट ऑफ असं झालं.